दिवाळी म्हटलं की सर्वांच्या आवडीचा पदार्थ म्हणजे ती की चकली. पण बऱ्याचदा काय होतं, चकली बनवलं की ती खूप तेलकट राहते आणि पाडताना देखील ती मध्ये मध्ये तुटून जाते. पण ही चकली बघा, प्रत्येक चकली आपण चमच्याने एकसारखी हलवली तरी ती सुद्धा ती अजिबात तुटत नाही. याचाच अर्थ आपली चकली अतिशय हलकी पोकळ तयार झालेली आहे. तर या चकल्या अतिशय मस्त कुरकुरीत तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता तेलकट तर अजिबात झाले. आणि महत्त्वाचं सांगायचं म्हटलं की कुठलीही पूर्वतयारी न करता न भाजता अचूक प्रमाणात योग्य पद्धतीने एकदम खुसखुशीत चकली बनवणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे काय करायचं आहे, तर इथं आपण कमीत कमी सामान वापरून एकदम खमंग चविष्ट अशी चकली बनवणार आहोत. चकली तयार करणार आहोत. त्यासाठी अर्धा किलो तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही इथं राशनाच्या तांदळाचा सुद्धा वापर करू शकता. मस्तपैकी तांदूळ धुवून तुम्ही सुकवून मग चक्कीतनं दळून आणलात तरी सुद्धा चालेल किंवा रेडीमेड पीठ घेतलात तरी चालेल. तर इथं आपण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये चकल्या बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण अर्धा किलोच्या तांदळाचं पीठ घेणार आहोत. मग इथे एक वाटी आपण मुगाची डाळ घेणार आहोत. तर इथे सर्वात पहिला आपल्याला मुगाची डाळ ती दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मग कुकरला साधारण दीड ग्लास पाणी वतून किंवा डाळ पूर्ण शिजेल, पूर्ण अशी मेल्ट होईल इतपत पाणी टाकून कुकरचं झाकण लावून कुकरचे तीन ते चार आपल्याला शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. साधारण मी कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. मग कुकरचा गॅस बंद करून कुकर चांगला थंड करण्यासाठी ठेवून देणार आहोत. साधारण आपले पंधरा मिनिटं झालेले आहेत कुकर थंड करून. आता आपण कुकरचं झाकण उघडून बघूया. बघू शकता इथं डाळ पूर्णपणे मेल्ट झालेली आहे. डाळ पूर्णपणे गळलेली पाहिजे. तर इथं तुमची डाळ शिजलेली नसेल तर पुन्हा आपल्याला कुकरच्या शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला ह्याला एकसारखं फेटून घ्यायचं आहे. पूर्ण डाळीचं पीठलं तयार करायचं आहे. या पद्धतीने पूर्ण डाळ आपल्याला फेटून झालेली आहे. आता आपण लगेच चकल्याचं पीठ मळून घेणार आहोत. तर आता आपल्याला एक मोठं ताट किंवा परात घ्यायचा आहे. त्या परातीमध्ये घेतलेल्या तांदळाचं पीठ आपल्याला घालून घ्यायचं आहे. सर्वात पहिला तांदळाचं पीठ हे आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे. तर मी इथे पहिल्यांदाच पीठ चाळून ठेवलं होतं. मग आता आपण हे तांदूळ एका परातीमध्ये काढून घेऊया. मग आता आपल्याला लगेच तांदळाच्या पिठामध्ये कडकडून मोहन घालायचं आहे. तर टोपामध्ये नऊशे एम एल किंवा पाव वाटी आपल्याला तेल घ्यायचं आहे. इथं तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. तर तेल घेऊन ह्याला मोठ्या गॅसवरती कडकडून गरम करून घ्यायचं आहे. मग लगेच ह्याला पिठामध्ये सर्व मोहन गरम गरमच घालून घ्यायचं आहे. जास्त गरम असल्यामुळे ह्याला लगेच हात लावायला जाऊ नका. सुरुवातीला पूर्ण पिठाला चमच्याने आपल्याला हलवून घ्यायचं आहे. पूर्ण पीठ आपल्याला चमच्याने एकसारखं एकजीव करून घ्यायचं आहे. थोडंसं थंड झालं की मग दोन्ही हाताने चांगलं पीठ चोळून घ्यायचं आहे. पूर्णपणे पिठाला एकसारखं तेल लागलं पाहिजे असं पूर्णपणे एकजीव करून घेणार आहोत. आता इथे संपूर्ण पीठ आपलं एकसारखं मिक्स करून झालेलं आहे. संपूर्ण पिठाला एकसारखं मोहन लागल्याच्या नंतर न ह्याच्यामध्ये आता आपल्याला फेटलेली डाळ घालायची आहे. तर सुरुवातीला संपूर्ण डाळ आपण वापरणार नाहीये, तर अर्धी दोन चम्मच घालणार आहे आणि अर्धी तशीच ठेवणार आहोत. तर डाळ घातल्याच्या नंतर न लगेच इथं आपण पावडर मसाले घालणार आहोत. तर पावडर मसाल्यामध्ये मी इथं घेतलेला आहे दोन चम्मच गरम मसाला, दोन चम्मच धना पावडर, तसंच दोन चम्मच जिरा पावडर घेतलेला आहे. मग लगेचच ह्याच्यामध्ये दोन चम्मच लाल मिरची पावडर घ्यायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. मग लगेचच पाव चम्मच आपल्याला हिंग घालायचे आहे आणि मग एक चम्मच ओवा घ्यायचा आहे. ओव्याला चांगला हातावरती मॅश करायचा आहे आणि पूर्ण पिठामध्ये एकसारखं करून घ्यायचं आहे. आणि मग ह्याच्यामध्ये दोन चम्मच मी पांढरे तीळ वापरणार आहे. इथे तुम्हाला काळं तीळ पाहिजे असेल तर इथं काळं तीळ सुद्धा घालू शकता. मी इथं पांढऱ्या तिळाचा वापर करत आहे, तर दोन चम्मच मी पांढरा तीळ घालणार आहे. मग हे सर्व आपल्याला एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाण्याचा वापर करायचा नाहीये, डाळीमध्येच आपल्याला डाळीच्या वल्ल्यावामध्येच आपल्याला संपूर्ण पीठ आपण जेवढं जमेल तेवढं आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता बघा उरलेली डाळ सुद्धा मी पुन्हा ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे आणि चांगलं एकजीव करून घेणार आहे. मग पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे लागल तसं ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहे आणि जसं आपण चपातीचं पीठ मळतो ना त्या प्रकारे चकलीचं पीठ मळून घेणार आहे. मस्तपैकी हाताने पिठाची चांगली मालिश करून एकत्र एकजीव करून सगळं गोळा छानसा पिठाचा मळून घेणार आहे. तर इथे बघू शकता मऊसूद असं चपातीला जसं आपण पीठ मळतो ना अगदी त्याच ह्याच्यामध्ये आपण छानसं पीठ तयार करून घेतलेलं आहे. तर हे पीठ तुम्ही दहा मिनिटं मुरवण्यासाठी ठेवू शकता किंवा लगेच करायचं आहे तर लगेच लगेच सुद्धा करू शकता. तर आपण इथं पटकन करणार आहोत, त्यामुळे ह्याला झाकून ठेवणार नाहीये. तर मळलेल्या पिठामधला मोठासा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि त्याला सुद्धा थोडासा आपल्याला एक सारखा मळून घेणार आहोत. हलका मळून झाला मग ह्याला चकलीच्या सोऱ्यामध्ये घालून घेणार आहोत. तर सोरा ओपन करून घ्यायचा आहे. मग ह्याला मग सोऱ्याला आतल्या बाजूनी तेल लावून घेणार आहोत. मग चकली पाडण्याचा जो साचा असतो त्याची खरखरीत बाजू ही पिठाला लागली पाहिजे, त्यासाठी तसं आपल्याला साचा फिट्ट करून घ्यायचा आहे. मग ह्या सोऱ्यामध्ये लगेचच आपल्याला जेवढं मावेल सोऱ्यामध्ये तेवढं आपल्याला ह्याच्यामध्ये पीठ घालून घ्यायचं आहे. पीठ घातल्याच्या नंतर मग ह्याला वरच्या बाजूने चांगलं पीठ करून घेणार आहे. मग ह्याच्या आता आपण चकल्या पाडून घेऊयात. मग आता आपण एका प्लेटमध्ये छानशी अशी गोल गोल चकली पाडून घेणार आहोत. तर हे चकली एक सारखी पेपरवरती जरी पाडून घेतलात तरी चालेल किंवा एक एक अशी प्लेटमध्ये पाडलात तरी चालेल, जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने इथे तुम्ही चकल्या पाडून घ्या. जरी तुम्ही नवशिके असाल ना की एका एका प्लेटमध्ये चकल्या पाडून ते तुम्हाला उचलताना आणि तेलामध्ये सोडताना सोप्या पडते किंवा एका मोठ्या ताटामध्ये एक सारख्या चकल्या पाडून घेतलात तरी चालेल. तर मी इथं तुम्हाला दाखवण्यासाठी तीन ते चार अशा एका एका प्लेटीवरती चकल्या पाडून घेतलेल्या आहेत. नाही तर मी सर्व चकल्या अशा पेपरवरतीच पाडून घेणार आहे, मग म्हणजे की ते तळताना एक सारखे तळले जातात. तर बघा इथे आपण चकली पाडताना आपली एकही चकली तुटलेली नाहीये.
ते
किती छानशी काटेदार सुरेख अशी चकली अतिशय छानशी पडलेली आहे.
आहे.
बघा याला काटे किती सुरेख आलेले आहे. अति छान अशी चकल्या झालेल्या आहेत. एकीकडे तळण्यासाठी मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल असं मोठ्या आचवरच मी गरम करून घेणार आहे. मग तेल छानसं गरम झालं की त्याच्यामध्ये एक एक चकल्या मी सोडून घेणार आहे. ह्याला भरपूर सारे बुडबुडे आलेले आहेत. याचाच अर्थ आपले की परफेक्ट व्यवस्थित असं आपलं तेल अगदी तापलेलं आहे. तेल जरा कमीच तापलेलं असेल किंवा थोडंसं कोमट झालेलं असेल तर तरी त्याच्यामध्ये जर आपण चकल्या टाकल्यात ना तर त्या हमखास तेलकट आणि तेलामध्ये वितळून जातात. त्यामुळे तेल चांगलं अगदी कडकडीने गरम केलेलं असावं. आणि मग त्यानंतर गॅसची आच मोठी ते मध्यम मध्येच ठेवायचं. चकल्या तळताना सुरुवातीला भरपूर असे बुडबुडे येतील, ते थोडंसं सेट झालं की मग चकल्या उलट्या करून घ्यायच्या. अशीच चांगली चकली उलटी पालटी करून आपल्याला सगळ्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. बघा तर आता बघा बुडबुडे अगदी कमी झालेल्या आहेत. चकली अगदी मस्त तेलामध्ये तरंगत आहे, म्हणजे ती हलकी पोकळ तयार झालेली आहे. मस्तपैकी आपल्या सगळ्या चकल्या एकसारख्या रंगावरती तळून झालेल्या आहेत. सगळ्या चकल्या एका झाऱ्यावरती काढून मस्तपैकी संपूर्ण तेल त्याचं वितळून द्यायचं आहे. मग ह्याला एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत. अशाच पद्धतीने मी सेम दुसरा बॅच सुद्धा तळून घेणार आहे. इथे गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे, अजिबात लहान करायचं नाही. तरी तरी ते बघू शकता चकली आपण तेलामध्ये टाकल्यावर छानशी अशी ती वरती तरंगून येते. तर चकलीचे बुडबुडे असे कमी होईपर्यंत आपल्याला चकली तळून घ्यायची आहे. तर गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ते मध्यम करूनच आपल्याला चकल्या तळायच्या आहेत. तर प्रत्येक चकलीचा घाणा मी अशाच प्रकारे तळल्याच्या नंतर न एकत्र ठेवणार आहे. तर तुम्ही बघा जराही आपली चकली तेलकट झालेली नाहीये, एकदम कुरकुरीत आणि कोरडी अशी चकली तयार झालेली आहे. दिसायला पण बघा किती छान दिसत आहे, अतिशय मस्त काटेदार, अजिबात तेलकट न होणारी आपली चकली. तर तुम्हाला एक चकली मी तोडून दाखवते. या चकलीच्या आवाजावरूनच तुमच्या लक्षात येत असेल, सहज हाताने आपल्या चकलीचे तुकडे होतात. किती छान खुसखुशीत तयार झालेली आहे, जरा सुद्धा तेलकट झालेली नाही, जरा पण हाताला तेल लागत नाही. तर या रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर एक लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.
तर
चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान आणि मस्त मस्त रेसिपी सोबत pradnya's mejwani चॅनलमध्ये.